मुंबई गोवा हायवेवरचा प्रवास म्हटलं की डोळ्यासमोर येते गाड्यांची वर्दळ, धावपळ. पण याच धावपळीत एक असं ठिकाण आहे जे फक्त एक थांबा नाही, तर ती एक परंपरा आहे, एक ओळख आहे. आजची गोष्ट आहे त्याच अनोख्या जागेची.
मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करताना एक गोष्ट हमखास दिसते. एका विशिष्ट ठिकाणी गाड्यांची अक्षरशः रांग लागलेली असते. लोक गाडीतून उतरतात आणि एका छोट्याशा दुकानाकडे जातात. साहजिकच प्रश्न पडतो की या एकाच जागेत असं आहे तरी काय? आणि ह्याचं उत्तर आहे अगदी साधं, सरळ आणि एकदम चविष्ट. ही गर्दी जमते ती कुडाळ तालुक्यातल्या पावशी गावातल्या प्रसिद्ध पेडणेकर वडापावसाठी. हो, एक असं नाव जे गेल्या ऐंशी वर्षांपासून प्रवाशांना थांबायला भाग पाडत आहे. पण एक साधा वडापाव इतका खास कसा काय असू शकतो? ह्याचं उत्तर फक्त त्याच्या चवीत नाहीये, तर ते दडलंय त्याच्या तब्बल ऐंशी वर्षांच्या परंपरेत. ही गोष्ट सुरू होते खूप खूप पूर्वी. ही परंपरेची गोष्टच खूप भारी आहे. जवळपास ऐंशी वर्षांपूर्वी आजोबांनी हा व्यवसाय सुरू केला. आज त्यांची तिसरी पिढी म्हणजे त्यांचे नातू बाबू पेडणेकर हे दुकान चालवत आहेत. पण सगळ्यात कमाल गोष्ट कोणती माहितीये? इतकी वर्ष उलटली, पिढ्या बदलल्या, पण चव चव मात्र अगदी तीच आहे, जशीच्या तशी. चला, परंपरेची गोष्ट तर झाली. आता येऊया त्या मुद्द्यावर जी गोष्ट लोकांना पुन्हा पुन्हा इथे खेचून आणते, म्हणजे इथल्या वडापावची ती अस्सल चव. काय आहे नक्की ही जादू?
पेडणेकर वडापावची खरी ओळख म्हणजे ना या तीन गोष्टी. पहिला, तो गरमागरम, आतून मऊ आणि वरून कुरकुरीत असा झणझणीत बटाटेवडा. दुसरा, त्याला साथ देणारा एकदम लुसलुशीत पाव. आणि तिसरी, जिच्याशिवाय हा अनुभव अपूर्णच आहे, ती म्हणजे जबरदस्त तळलेली मिरची.
आणि या मिरचीबद्दल तर काय सांगू. इथले खवय्ये अगदी हक्काने सांगतात की अहो, पेडणेकरांकडे येऊन जर मिरची खाल्ली नाही तर काहीच खाल्लं नाही असं समजा. या एका वाक्यातूनच मिरचीचं महत्त्व आपल्या लक्षात येतं.
म्हणजे हा वडापाव आता फक्त एक खाण्याचा पदार्थ राहिलेला नाही, तर तो पावशी गावाचा अभिमान बनला आहे. आणि ही ओळख त्याला मिळालीये ती त्या जागेमुळेच, त्या हायवेवरच्या एका खास थांब्यामुळे.
पत्ता अगदी सोपा आहे. मुंबई गोवा हायवेवर पावशी गावातच भोगटे राईस मिल रोडला लागून. हायवेवरून जाणाऱ्या कोणालाही सहज दिसेल असं हे दुकान आहे आणि म्हणूनच तर इथे नेहमी अशीच गर्दी असते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या अप्रतिम चवीची, या ऐंशी वर्षांच्या परंपरेची किंमत किती असेल? ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. या गरमागरम झणझणीत वडापावसाठी मोजावे लागतात फक्त पंधरा रुपये. हो, केवळ पंधरा रुपये.
म्हणजेच Pednekar Vada Pav म्हणजे फक्त वडा आणि पाव नाही, तो आहे परंपरेचा एक खास स्वाद, मिरचीची ती झणझणीत मजा आणि खिशाला परवडणारी किंमत, ह्या सगळ्याचा मिळून एक अविस्मरणीय अनुभव. आणि हेच ह्या जागेचं खरं वैशिष्ट्य आहे. आणि हे सगळं आपल्याला एका महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जातं. खरंच एखादा पदार्थ केवळ त्याच्या चवीमुळे ओळखला जातो की त्याच्याशी जोडलेल्या आठवणी, ती परंपरा आणि तो खाताना मिळणारा अनुभव या सगळ्या गोष्टी मिळून त्याला खास बनवतात? Pednekar Vada Pav याचंच.